तुम्ही आमचं रेकॉर्ड करून काहीतरी उद्योग नका करू.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे नाशिक महामार्गावर वाकी बुद्रुक तालुका खेड या ठिकाणी शनिवारी दिनांक तीस डिसेंबर रोजी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास भरधाव मोटारीने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दोघे जण ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. CHAKAN पोलिसांनी मोटरकार चालकावर गुन्हा दाखल केला आहे. योगेश वसंत कड, वयवर्षे सत्तेचाळीस, राहणार संतोषनगर, भाम वाकी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे व त्यांच्या हॉटेलमध्ये काम करणारा एक कामगार असे दोघे जण या अपघातात ठार झाले. या प्रकरणी सेलेरिओ कार क्रमांक एम एच चौदा जी एन एक्क्याऐंशी ऐंशी यावरील चालक अशोक शामराव कदम, वयवर्षे छत्तीस, राहणार वाल्हेकरवाडी चिंचवड याच्यावर CHAKAN पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर वाकी बुद्रुक हद्दीत वाकी फाटा या ठिकाणी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास योगेश कड व त्यांच्या हॉटेलमध्ये काम करणारा कामगार हे दोघे जण प्लेजर गाडीसह गप्पा मारत थांबले होते. त्यावेळी भरधाव वेगात आलेल्या मोटरकारने दोघांना धडक दिली. यामध्ये दोघे जण जागीच ठार झाले. तसेच मोटरकारमधील चालकाच्या शेजारी बसलेले संतोष सखाराम घोडे, वयवर्षे एकोणचाळीस, राहणार पिंपरी हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी CHAKAN पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून CHAKAN पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. पार्किंगमधून टेम्पो चोरून घेऊन जात असताना अपघात झाला आणि चोरटा पोलिसांना सापडला. हा सारा प्रकार महाळुंगे येथील लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या ठिकाणी शुक्रवारी रात्री घडला आहे. या प्रकरणी माऊली दत्तात्रय फटे, वयवर्षे पस्तीस, राहणार CHAKAN यांनी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून गजानन नागेराव मस्के, वयवर्षे सव्वीस, राहणार येरवडा, मूळ राहणार यवतमाळ याला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी माऊली यांचा ट्रान्सपोर्टमधील सहा लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो पार्किंगमधून चोरून नेला. पुढे खराबवाडी येथील पूजा कस्टिंग कंपनी येथे सुरक्षा रक्षकाला धडक दिली. या अपघातानंतर आरोपीला अटक करण्यात आले व चोरीचा गुन्हा देखील उघडकीस आला. या प्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलीस पुढील तपास करत आहेत. तीन लाख रुपयांच्या गुटख्यासह कुरुळी येथे एकाला अटक केली आहे. ही कारवाई शुक्रवारी दिनांक एकोणतीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाने केली. धनंजय छबन काकडे, वयवर्षे तेहतीस, राहणार हडपसर याला अटक करण्यात आली असून त्याचा साथीदार अमित चव्हाण, राहणार चिंबळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी पथकाने फिर्याद दिली आहे. पंचवीस वर्षीय अनोळखी महिलेचा मृतदेह भामा नदीपात्रात संतोषनगर स्मशानभूमी भागात मिळून आला आहे. दरम्यान रात्री उशिरा संबंधित महिलेची ओळख पटली असून पूनम ज्ञानेश्वर कानगुलकर, वयवर्षे पंचवीस, मूळ राहणार उमरी, जिल्हा नांदेड असे या महिलेचे नाव असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र राज्यातील पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारच्या वतीने पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्यात आली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये ही स्थगिती असणार आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याचा समावेश झाल्याने शेतकरी वर्गाला दिलासा मिळाला आहे.
पेशवेकालीन प्रसिद्ध असलेल्या खेड तालुक्यातील टोकेवाडी येथील धुंडी विनायक गणपती मंदिरात मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थीला सकाळपासून भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरात सकाळी अभिषेकानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. औद्योगिक प्रशिक्षण संस्था चांडोली तालुका खेड या ठिकाणी यशस्वीतेसाठी सकारात्मक दृष्टिकोन या विषयावर कवी संतोष गाढवे आणि विजय चव्हाण यांचे व्याख्यान संपन्न झाले. खेड तालुक्यातील गडदगावच्या ग्रामस्थांचे साखळी उपोषण आज संपन्न झाले. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग घेतला. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी बळीराजा मुदत कर्ज योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेच्या माध्यमातून बँकेच्या शेतकरी सभासदांना शेतीविषयक विविध कामांसाठी खर्चासाठीची गरज या योजनेच्या माध्यमातून तत्काळ पूर्ण केली जाणार आहे. या योजनेची लवकरात लवकर अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याची चौदा हजार पिशवी म्हणजेच सात हजार क्विंटल आवक होऊन कांद्याला पंधराशे ते बावीसशे रुपये इतका दर मिळाल्याची माहिती बाजार समिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
एकोणीसशे रुपये तिघांचे झाले. मामा तुझे पहिले म्हणून तुला मांडलं बीबीआर का? हा बोला, ठेवा भाऊ. शंभर बोला, शंभर, दोनशे.
खेड तालुक्यात मोई गावात पीरसाहेब यात्रा उत्साहात संपन्न झाले. यात्रेच्या निमित्त चितपट कुस्त्यांचा आखाडा रंगला होता. तसेच पीरसाहेब दर्ग्यात मानाचा गलबशेरा, हारतुरा अशा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामदैवत पीरसाहेब महाराज उत्सवानिमित्त मिरवणूक काढून मानाचा गलबशेरा हारतुरा आमदार दिलीप मोहिते व ग्रामस्थांच्या हस्ते चढविण्यात आला.
दत्तात्रय शंकर.
रविवारी एकतीस डिसेंबरला दोन हजार चोवीस या नववर्षाचे सेलिब्रेशन सर्वत्र दणक्यात होणार आहे. खेड तालुक्यात पोलीस प्रशासन एकीकडे तळीराम आणि सामाजिक शांतता बिघडवणाऱ्या मंडळींवर लक्ष ठेवून असणार आहेत. मात्र याच नववर्षाच्या स्वागतासाठी पार्श्वभूमीवर आज शनिवारी तीस डिसेंबर रोजी CHAKAN येथील शेळी, मेंढी आणि बोकड बाजारात राज्य आणि परराज्यातून आलेल्या व्यापाऱ्यांमुळे प्रचंड उलाढाल झाले. अकरा हजार शेळ्या मेंढ्यांची व बोकडांची आवक होऊन वीस ते पंचवीस हजार रुपये भाव मिळाल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आले.
आणि महाराष्ट्रामधला आपला जो प्रसिद्ध शेळी मेंढींचा जो बाजार आहे आणि CHAKAN मार्केटमध्ये CHAKANचा जो बाजार आहे त्या बाजारामध्ये उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि सगळीकडे जल्लोषात वातावरण त्या ठिकाणी निर्माण झाले. या पार्श्वभूमीवरती आजच्या बाजाराला विशेषतः महत्त्व आहे. जवळपास दहा ते बारा हजार शेळी मेंढींची आवक त्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी उलाढाल फार मोठ्या प्रमाणात दिसून येते. विशेषतः मालेगाव, धुळे, दौंड, नगर, इवन मालेगाव, नाशिक या परिसराबरोबरच कोल्हापूर, बँगलोर, कर्नाटक, पुणे ह्या परिसरातून देखील व्यापारी मोठ्या संख्येनं आज त्या बाजारामध्ये होते आणि फार मोठी जशी बकरीद किंवा त्या परिसरात जशी उलाढाल होती तशा प्रकारची उलाढाल आज या मार्केटमध्ये आपल्याला दिसते आणि मोठ्या प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांच्या बरोबर खऱ्या अर्थानं शेतकरी वर्ग देखील मोठा आज त्या बाजारामध्ये उलाढाल दिसतोय. हे सगळं करत असताना मार्केट कमिटीमधले काही प्रशासनाची कमतरता व्हायला नको म्हणून आम्ही सगळी मंडळी, प्रशासन देखील आमच्याबरोबर होतं, सगळी पाहणी केली, सगळ्यांची व्यवस्था, ट्रॅफिकपासून सगळ्या गोष्टीचं जे जे काही आवश्यक नियोजन आहे ते सगळं करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. उच्चांकी भाव जवळपास वीस ते बावीस पंचवीस हजारापर्यंत उच्चांकी भाव त्या ठिकाणी होता आणि अजूनही बाजार त्या ठिकाणी आता दोन वाजले, दीड वाजलेले आहेत, आजही अजूनही दोन तीन हजार बकरं त्या ठिकाणी शिल्लक आहेत. पण खऱ्या अर्थानं आज मोठा बाजार या उद्याच्या एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणामध्ये भरला आहे आणि आपली महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली ही बाजार समिती आहे आणि प्रसिद्ध असलेला बाजार आहे.
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन बँकेच्या मुख्य कार्यालयात अध्यक्ष दिनेश ओसवाल, उपाध्यक्ष अविनाश कहाणे यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी संचालक विजया शिंदे, अश्विनी पाचारणे, राजेंद्र वाळुंज, राजेंद्र सांडभोर, अरुण थिगळे, विजय डोळस, दीपक वारुळे, महेश शेवकरी, जितेंद्र राक्षे, जगन्नाथ राक्षे, अधिकारी ॲडव्होकेट गायत्री बेरी, अमृत टाकळकर आदींसह अधिकारी, कर्मचारी आणि सभासदांसह बँक ग्राहकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या दिनदर्शिकेत यंदाच्या वर्षी एक क्रांतिकारी परिवर्तन संकल्पनेवर आधारित प्रत्येक म्हणजे बारा महिन्याच्या पानावर वरच्या दर्शनी भागात माहिती, शोध, इतिहास सचित्र छापण्यात आला आहे.
बँकेच्या कॅलेंडर वितरणाच्या निमित्ताने उपस्थित असलेले राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व संचालक, सेवक वर्ग, सभासद यांचे सर्वप्रथम मी स्वागत करतो. राजगुरुनगर सहकारी बँकेचे सभासद हे राजगुरुनगर सहकारी बँकेच्या कॅलेंडराची दरवर्षी चातकाप्रमाणे वाट पाहत असतात. याला कारण असे की राजगुरुनगर सहकारी बँकेच्या कॅलेंडरवर दरवर्षी एक नवीन थीम आणली जाते. ह्या वर्षीची जी थीम आहे ती जागतिक शोध कसे लागले ही थीम आहे. खरं तर बँकेच्या कॅलेंडरवर जी माहिती आहे ती आपल्याला सोशल मीडिया, पुस्तकातून वाचायला मिळते, परंतु कॅलेंडर हे भिंतीवर लावले जाते, त्यामुळे ते आपल्याला सहजरित्या उपलब्ध होते. तसेच ही थीम आणण्यामागं ह्या वर्षी असा बँकेचा कयास आहे की लहान मुलांमध्ये विज्ञानाची रुची वाढावी असा एक बँकेचा हेतू आहे. तरी माझी सर्व सभासदांना विनंती आहे की जवळच्या शाखेतून त्यांनी कॅलेंडर घेऊन जावे अशी माझी सर्व सभासदांना नम्र विनंती आहे.
रिंगरोड बाधितांची खेड तालुक्यात बैठक झाली. यामध्ये बाधित शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम शासनाकडून होत असल्याचा आरोप करण्यात आला. शासनाच्या दुटप्पी भूमिकेच्या विरोधात आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
काल या ठिकाणी रिंग रोडच्या दरवाढीच्या संदर्भात काही दरवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आमचे सहकारी मित्र ज्यांनी राजगुरुनगर येथे आमरण उपोषणाची घोषणा करून आमरण उपोषणासाठी बसले होते. असे प्रसाद घेनंद यांच्या उपोषणामध्ये या ठिकाणी काही राजकीय पुढारी, त्यामध्ये विशेष करून माजी खासदार आढळराव पाटील त्या ठिकाणी आले. त्या उपोषणाला त्यांनी आश्वासन देऊन त्यांना उपोषणकर्त्यांना उपोषण सोडण्यास सांगितलं. तदनंतर गेले महिना दोन महिने या दरवाढीच्या संदर्भात प्रशासकीय स्तरावरती मिटिंगा मिटिंगा घेऊन त्यामध्ये दरवाढ निश्चित होईल अशी शक्यता निर्माण करण्यात आली होती. परंतु काल जी दरवाढ त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे ती एक हजार रुपयाची दरवाढ गुंठ्यामागं प्रति गुंठ्यामागं एक हजार रुपयाची फक्त दरवाढ या ठिकाणी करून शेतकऱ्यांची त्या ठिकाणी थट्टा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जे आपले आंदोलन करते होते, उपोषण करते होते, त्यांची खरोखरच या ठिकाणी टिंगल करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलेलं आहे. म्हणजे जे आमचे प्रसादजी घेनंद या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यांची जी आढळराव पाटलांनी जी फसवणूक केलेली आहे ही नक्कीच कुठेतरी एक खेदाची बाब आहे. शासनाला पाठ पाठीमागं घालण्यासाठी यांनी ह्या सगळा जो षडयंत्र केलेला आहे याची नक्कीच आम्ही वेगळ्या मार्गानं याची दखल घेतली जाईल आणि जी रिंगरोड बाधितांची फसवणूक या माध्यमातून शासन करत आहे त्यासाठी वाचा फोडण्याचं काम यापुढील काळामध्ये आम्ही आदरणीय डॉ डॉक्टर खासदार अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून प्रशास प्रशासकीय स्तरावर पाठपुरावा करून काम दरवाढ करण्यासाठी आम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहे.
प्रकार महामार्गाच्या भूसंपादनामध्ये जो सरकारने सरकारविरोधात आपण गेले तीन महिन्यापासून त्यांनी जो कमी दर काढला याच्या संदर्भात आपण भांडत होतो, त्या काढलेल्या दरावरती त्यांनी काल अंतिम निश्चिती करून पुन्हा शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसायचं काम या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जिल्हा जिल्हास्तरीय मूल्यांकन समितीने केलेलं आहे. कालच्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ देऊन त्यांनी शेतकऱ्याची पुन्हा थट्टा केलेली आहे. कारण चिमणीसारख्या ज्या गावामध्ये ते सांगत होते की सहा सहा कोटी रुपये हेक्टरी आम्ही बाजारभाव दिला, त्याच गावामध्ये त्यांनी आता परत एकदा मोठी वाढ म्हणजे एक हजार रुपयाची वाढ अशी मोठ्या प्रमाणात वाढ देऊन त्यांनी पुन्हा आपली एक मोठी थट्टा केलेली आहे. ALANDI सारख्या गावामध्ये त्यांनी एकही रुपया वाढवलेला नाही, गोलेगावमध्ये एकही रुपया वाढवलेला नाही. अशाच पद्धतीने फक्त चार हजार रुपये, कुठं सहा हजार रुपये, कुठं आठ हजार रुपये, कुठं नऊ हजार रुपये अशा तुटपुंज्या स्वरूपामध्ये त्यांनी प्रत्येक गावामध्ये वाढ दिलेली आहे. ही आम्हा शेतकऱ्यांना अजिबात मान्य नाही आहे. कारण त्यांनी ज्या प्रमाणात सांगितलं होतं आम्ही वास्तविकता चेक करा, वास्तविकता पहा आणि त्यानंतर तुम्ही आमचं दर निश्चित करा असं त्यांना आम्ही वारंवार सांगत होतो. परंतु त्यांनी त्या कोणत्याही गोष्टीचा विचार केलेला नाही. फक्त कालच्याला याच्या आधी त्या जिल्हास्तरीय कमिटीने आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही या, तुमच्याशी आम्ही डिस्कशन करू, त्यानंतर दर निश्चिती करू. परंतु काल आम्हाला पाच मिनिटं फक्त आतमध्ये बोलवलं मीटिंग झाल्यानंतर, आणि जसं इंग्रज हुकुमशाही करतात तशा पद्धतीने फक्त सांगितलं की ह्या पद्धतीने आम्ही तुमचे हजार रुपये वाढवलेत, दीड हजार रुपये वाढवलेत, कुठं दोन हजार रुपये वाढवलेत, कुठं आठ हजार रुपये वाढवलेत. अशा पद्धतीने पुन्हा त्यांनी निर्णय थोपवायचं काम केलं आणि त्यांनी त्यांचं काम चालूच ठेवलं. त्यांनी आम्हाला बारा टक्क्याची कमिटमेंट केली होती की जे एक वर्ष त्यांनी बेकायदेशीर वगळलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला बारा टक्के वाढ देऊ, पण त्याच्यावर प्रतिपर त्यांनी कोणताच निर्णय घेतलेला नाहीये. त्याच्यामुळं मला आता सर्व संबंधित शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना आणि ज्या लोकांनी संमती म्हणजे ज्या आमच्या बांधवांना यांनी पंचवीस टक्क्याचं आमिष दाखवलं आणि मोठी फसवणूक केली की एक महिन्याच्या आत द्या तुम्हाला पंचवीस टक्के, नाही तर तुमचे पंचवीस टक्के, असं कायद्यात कुठेही तरतूद नाहीये पंचवीस टक्के बुडवायची. परंतु अशी तारखेची भीती दाखवून आमच्यामध्ये फूट पाडायचं काम या सरकारी अधिकाऱ्यांनी केलं, त्याबद्दल मी या सरकारी अधिकाऱ्यांचा पहिला निषेध करतो. आणि जे प्रवीण साळुंके नावाचे जिल्हा समन्वयक आहेत हे शेतकऱ्यांना इतकं फसवण्याचं काम करतायत, तर मी त्यांचा दुसरा निषेध करतो. त्यानंतर पूर्ण जिल्हा कमिटीनेच आमची फसवणूक केलेली आहे. आता जर का त्यांनी एक महिन्याचा वेळ दिलेला आहे आम्हाला, हा वेळ तर आम्हाला मान्य नाही आहे आणि ज्या राजकीय लोकांनी आम्हाला साथ दिलेली नाही आहे त्यांना पण आमची पुन्हा एकदा विनंती आहे की आता हा आमचा लढा अतिशय वेगळ्या मार्गाला चाललेला आहे. याच्यातून होणारे परिणाम तुम्हाला पण भोगावे लागतील, सरकारी अधिकाऱ्यांना पण भोगावे लागतील. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बाजूने रस्त्यावर उतरा, आमच्या साईडने उतरा, अन्यथा होणाऱ्या परिणामांना तुम्हाला देखील सामोरं जायला लागेल.
खेड तालुक्यात युरिया खताचा तुटवडा जाणवत आहे. अनेक शेतकऱ्यांना खते दिली जात नाही. ज्यांना दिली जातात त्यांच्याकडून अधिक पैसे घेतले जात आहेत. अनेकांच्या माथी अन्य खते मारली जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. कृषी विभाग ढिम्म असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीकरिता युरिया खत उपलब्ध होत नाही. या संदर्भात कृषी विभागाला माहिती देऊन सुद्धा कृषी विभाग झोपेचं सोंग घेत आहे, असा आरोप शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. शेतकरी आणि नागरिकांनी याबाबत धक्कादायक माहिती दिली आहे.
अ, मी अमोल जाधव, अ, CHAKANमधील शेतकरी असून अ, आज अ, जे अ, खताचे युरियाचे जे ब घ्यायला गेलं तर युरियाच्या खताची किंमत अ, रीतसर पाहिली तर दोनशे पासष्ट रुपये, पण शेतकऱ्याकडून अ, दुकानदार हे तीनशे रुपये घेतात. बरं, तीनशे रुपये अ, घेऊन सुद्धा त्याच्यावरती साठ अ, रुपये किंवा शंभर रुपयाचं एक्स्ट्रा खत दिलं जातं. तर ही शेतकऱ्याची लूट चालू आहे आणि बिलंसुद्धा कोणत्या शेतकरीला दिलं जात नाही. या अशा पद्धतीची बिलं दिली जातात आणि पूर्णपणे त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचं लिहिलं जात नाही की युरियाची एवढी किंमत, हे डायरेक्ट युरिया प्लस एक्स्ट्राचे पैसे घेऊन दिले जातात. आणि दोनशे पासष्ट रुपयामध्ये डीलरला सुद्धा त्याचे पैसे शिल्लक रा- असून सुद्धा त्याच्यावर एकतीस रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. तर ही लूट अ, थांबावी अशीच माझी सरकारला विनंती आहे. अजून एक्स्ट्राची खतं दिली जातात त्याच्याबरोबर.
अ, तीनशे रुपयाला अ, युरियाची गोण दिली जाते, प्लस ते शंभर रुपये किंवा साठ रुपयाची एक्स्ट्रा खतं दिली जातात. ह्याच्याबाबत आम्ही CHAKAN विविध कार्य सोसायटीला तक्रार केलेली आहे. तसेच कृषी अ, म, तालुका कृषी अधिकाऱ्याकडे सुद्धा आम्ही तक्रारी केलेल्या आहे.
नाही शिल्लकच नाही बसल्यावर आणायचं काय कुठून? नाही दुकानात निम्मदी यायच्या आठवड्याच्या पाठीमागे गेली तर आता नाही गेली. त्यावेळी शिल्लक नाही असल्यावर काय म्हणणारच काय?
बरं, रेट काय आता?
अरे आता रेट काय आता मग आपण आता प- पहिले होते काहीतरी तीनशे चाळीस असे काहीतरी होते, तीनशे तीनशे तीस असे चाळीस असे काहीतरी होते. तुम्ही आमचं रेकॉर्ड करून काहीतरी उद्योग नका करू.
मी दत्तात्रय वसंत गोरे, CHAKAN विविध कार्यकारी सोसायटीचा संचालक. आज आमच्या CHAKAN सोसायटीकडे चाकणच्या आजूबाजूच्या सर्व परिसरातील शेतकऱ्यांच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत की चाकणमध्ये शेतकऱ्यांना युरियाबरोबर जे खत लादली जातात त्याच्याविषयी विषय असून आम्ही त्यावरती पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न कसा होईल याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
ॲडव्होकेट निलेश कड. आज आम्ही शनिवारच्या बाजारात आलो असता इथं विविध गावातील शेतकरी भेटले आणि त्या शेतकऱ्यांनी असं सांगितलं की बाबा खेड तालुक्यामध्ये आर शेप कंपनीचं आणि विविध ज्या बाकीच्या कंपनी आहे त्यांचं युरिया भेटत नाही, युरियाचा शॉर्टेज आहे आणि असला तरी तो देत नाही आणि घ्यायला जर गेलं तर त्या युरियाबरोबर अन्य बाय प्रोडक्ट जे आहे कंपनीचे ते आमच्यावर लादले जातात, त्यामुळं आम्हाला आर्थिकदृष्ट्या खतं घ्यायला परवडत नाही. तर आम्ही याबाबत संबंधित आर शेप कंपनीचे जे काय मार्केटिंग सेल्सचे प्रमुख आहे त्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांनी असं सांगितलं की बुवा आमचं काय तसं म्हणणं नाही आहे. तर आम्ही म्हणलं तुमचं म्हणणं नाही तर मग असं खेड तालुक्यातील जे काही विक्रेते त्यांच्याकडून अशा पद्धतीने का अडवणूक शेतकऱ्यांची होती? मग त्यांना म्हणलं आम्ही असं निवेदन देतो तसं तुम्ही त्यांना आदेश जारी करा. तसंच कृषी तालुका कृषी अधिकारी त्यांनाही सांगितलं की तुमच्या मार्फत आर शेपला निवेदन जाऊ द्या आणि अन्य ज्या काही कंपन्या आहेत अजून त्यांना जाऊ द्या. ही जी शेतकऱ्यांची लूट चालवलेली आहे ती तात्काळ बंद झाली पाहिजे. आज काही दुकानदार सांगतात शेतकऱ्यांना की बाबा आम्हाला हमाली, वाहतूक हे सगळे हे मान्य आहे, पण हे सरकारने ठरवून द्या ना किती आहे. काल एक शेतकरी आम्ही बघितला, त्याला एकच गोण लागत होती, त्याला नाही म्हणलं तो निघून गेला, मग त्यांनी पुढं काय करायचं? असे हे प्रश्न शेतकऱ्यांचे या सरकारच्या काळात खूप गंभीर झालेले आहे. आणि याबाबत आम्ही आत्ताच डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार शिरूर लोकसभा यांना सांगितलं आणि त्यांना म्हटलं केंद्र सरकारचे जे संबंधित या संबंधीचे मंत्री आहे त्यांच्यापर्यंत ही आपण तक्रार मांडावी, जेणेकरून ही जी सरकारी कंपनीकडून लूट चालू आहे शेतकऱ्यांची ती लूट तात्काळ बंद होईल. आणि या खेड तालुक्यामार्फत आम्ही हे सगळीकडचाच हा विषय मांडतो की या शेतकऱ्यांची जी लूट ही सरकार करत आहे ही तात्काळ बंद व्हावी आणि याची चौकशी पण व्हावी. तरी अशी आशा आहे की शेतकऱ्यांना इथं बाजारातही भाव भेटत नाही आणि तिकडं शेती शेती करत असताना असे रासायनिक खतांमधून देखील लूट चालू आहे, तर कुठंतरी न्याय सरकार देईल अशी आमची अपेक्षा आहे.
CHAKAN Shikrapur रस्त्यावर देखील आज सकाळी झालेल्या एका अपघातानंतर महामार्गावर वाहनांच्या अशा लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या. चाकणमधील तळेगाव चौक भागात देखील आज शनिवारी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळपासून प्रचंड कोंडी झाल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. तळेगाव CHAKAN शिक्रापूर पाचशे अठ्ठेचाळीस डी या राष्ट्रीय महामार्गासह पुणे ते शिरूर आणि नाशिक फाटा ते खेड या तीन उन्नत महामार्गाच्या निविदा पटलावर झळकल्या असून वारंवार होणारे अपघात आणि वाहतूक कोंडीमुळे बहुचर्चित आणि प्रलंबित अशा या महामार्गाच्या कामास अखेर मुहूर्त लागलाय. साधारणतः पाच वर्षापूर्वी तळेगाव CHAKAN शिक्रापूर रस्ता पाचशे अठ्ठेचाळीस डी या राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित करण्यात आला. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने त्रयस्थ सल्लागार संस्थेमार्फत सदर महामार्गाचे सर्वेक्षण करून विस्तृत प्रकल्प अहवाल मंजुरीसाठी सादर केला होता. त्यास मंजुरी मिळाल्यानंतर प्राधिकरणाने तत्परता दाखवत गेल्या एकवीस डिसेंबरला या महामार्गाच्या कामासाठी निविदा प्रक्रिया देखील सुरू केली आहे. तळेगाव CHAKAN टप्प्यातील पंचवीस किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे बांधा वापरा हस्तांतरित करा तत्वावर चौपदरीकरण करून त्यावर चौपदरी उड्डाणपूल बांधण्याच्या कामाची निविदा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने प्रसिद्ध केली आहे. सोबतच CHAKAN ते शिक्रापूर टप्प्यातील अठ्ठावीस किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे बांधा वापरा हस्तांतरित करा तत्वावर चौपदरीकरण करून त्यावर चौपदरी उड्डाणपूल बांधण्याच्या कामाची निविदा देखील प्राधिकरणाने प्रसिद्ध केली आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक कमी प्रमाणात झालेली आहे. परंतु दुसऱ्या राज्यातून दुसऱ्या राज्यातून काही माल या ठिकाणी आलेला आहे. मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, या ठिकाणाहून माल आलेला आहे. त्याच्यामुळं थोडे बाजारभाव थोडे स्थिर राहिलेले आहेत, नाहीतर बाजारभाव थोडे उंचांक झाले असते. आज रोजी कोबी दहा ते बारा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे फुलावर असेल, फुलावरसुद्धा वीस ते बावीस रुपये किलो आहे. वांगी असेल, वांगीसुद्धा साठ ते सत्तर रुपये किलो आहे. तांबाटीसुद्धा वीस ते तीस रुपये किलो आहे. कारली चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. गवारसुद्धा सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. दुधी भोपळा असेल, दुधी भोपळ्याचे भाव थोडे कमी झालेले आहेत. दुधी भोपळा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. शेवगा साठ ते सत्तर रुपये किलो आहे. मिरची असेल, मिरचीसुद्धा पन्नास ते साठ रुपये किलो आहे. काळी मिरची असेल, काळी मिरची तीस ते चाळीस रुपये किलो आहे. दोडकासुद्धा पन्नास ते साठ रुपये किलो आहे. शिमला मिरचीसुद्धा साठ ते पासष्ट रुपये किलो आहे. वालवर असेल, वालवरसुद्धा पन्नास ते पंचावन्न रुपये किलो आहे. राजमा असेल, राजम्याचे भाव थोडे कमी झालेले आहेत. राजमा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. चवळीसुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. तोंडली वीस ते तीस रुपये किलो आहे. श्रावणी घेवडा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. पावटासुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. भेंडी साठ ते सत्तर रुपये किलो आहे. गाजर असेल, गाजरसुद्धा वीस रुपये किलो आहे. घोसाळी तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. बीटसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. डांगर भोपळासुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. वटाणा तीस रुपये किलो आहे. काकडीसुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. तूरसुद्धा साठ ते सत्तर रुपये किलो आहे.
त्याचप्रमाणे पा फ पालेभाज्या असतील, पालेभाज्याचे सुद्धा भाव टिकून आहेत. प- मेथी असेल, मेथी अठरा ते वीस रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर असेल, कोथिंबीरसुद्धा दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा सात ते दहा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण अशीच परिस्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.